हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आजची सुरुवात, सकाळची सुरुवात ही आता बाहेरचं धुवून बरेच दिवस झालं. जान्हवीच्या बड्डेच्या दिवशीच हे बाहेरचं साफ केलं, तर त्याच्यावर परत धुतलं नाही. आणि झाडावरती मवा परत पडायला लागला आहे, जे की सगळीकडं असं चिकट झालेलं होतं. तर आज अगोदर म्हटलं धुवून घ्यावं. तर यावरची धूळ झाडून जास्त निघतच नाही. त्या ज्यावेळी आपण धुतो त्यावेळेस ते जरा व्यवस्थित स्वच्छ वाटतं. 8 दिवसातून किंवा 10 दिवसातून जरी धुतलं तरी फ्रेश वाटतं. आणि उन्हाळ्या म्हटल्यानंतर असं जरा दारात पाणी वगैरे मारलं की थोडीशी धूळ कमी म्हणजे उडते.
करू आपण.
नंतर सकाळची देवपूजा झाली आणि देवपूजा झाल्यानंतर परत मग आज झाडून फरशी वगैरे केलं आणि नंतर मग स्वयंपाक करायचा होता. तर आज शनिवार आहे. तर अशी आहे आजची देवपूजा. तर काल ताक करायचं राहून गेलं, तर मग आता काल राहिलं होतं म्हटल्यानंतर आज अगोदर मी सकाळी सकाळी ताक करून घेतलं. आता इथून पुढं गरमी चालू झाल्यानंतर ताक करायचं झालं तर ते सकाळचं केलं तर लोणी व्यवस्थित निघतं, लगेच निघतं, नाही तर मग ते पटकन निघत नाही गरमीमुळं. तर ताक केलं आणि नंतर लगेचच तूप करून ते गाळून पण डब्यात भरून ठेवलं. रोज वापरासाठी छोट्या डब्यात आणि राहिलेलं मग एक्स्ट्राचं किटली आहे त्यामध्ये ठेवते. तुपाचं कसं प्लॅस्टिकच्या डब्यात वगैरे तूप ठेवलं तर त्याचा जरा खराब वास येतो नंतर, त्यामुळे शक्यतो ते काचेच्या डब्या भरणीत किंवा स्टीलच्या डब्यातच ठेवावं. नंतर आज बटाट्याची भाजी फक्त करायची होती. तर ह्यांचा शनिवार असतो तर भगर करायचे, पीठ मळून ठेवलं आहे, नंतर चपात्या करायच्या आणि ही साधी सिंपल अगदी बटाट्याची रस्सा भाजी. एक टोमॅटोची पेस्ट करून घेतली, तेलामध्ये जिरं मोहरी कढीपत्ता टाकून ती पेस्ट परतून घेतली. त्यामध्ये मसाला आपला रेग्युलर मसाला आणि थोडासा सांबर मसाला टाकलेला, धना पावडर जिरा पावडर टाकून ही बटाट्याची भाजी करून घेतली. तर हा कालचा व्हिडिओ आहे जो की खीर बनवलेली होती. तर आता चूल त्या दिवशी काढलेली होती म्हटल्यावर आता परत इथं लावली ठेवली म्हणजे फरशीवरती. आणि हे गहू बघा असे उकळात सडून घेतलेले. तर आता हे अगोदर नीट केलं तर सडायच्या आधी, पण आज अजून यामध्ये एकदा खडा वगैरे एखादा राहिला असेल तर परत आता हे ओलसर आहेत, पाकडून बघितलं तर ह्याचे फोलपाट वगैरे निघत नाहीत, त्यामुळे धुयाला 2-3 वेळा धुवून घेतलं की मग ते फोलपाट वगैरे निघून जातात. आणि नंतर मग एखादा खडा वगैरे असला तर काढून घेतला आणि 2-3 वेळा पाण्याने धुवून घेतले आणि नंतर शिजायला टाकले. आता अख्खे गहू शिजायला म्हटलं तरी बराच वेळ जातो.
तर एक 3-4 तास तरी चुलीवरती शिजत होती. मग चांगली शिजल्यानंतरच परत गूळ जे काय घालायचं आहे खिरीमध्ये साहित्य ते नंतर सगळं शिजल्यानंतरच घातलं. आता पातेल्याला निरमा आणि तेल लावलेलं, असं केल्यावर पण चिटकत नाही, म्हणजे पातेलं आपलं घासायला गेलं की निघतं. माती लावली तरी चालते, नाहीतर तेल निरमा लावलं तरी चालतं. तर फिल्टरचंच पाणी इथं टाकलं. फिल्टरच्या पाण्यानं कशी जी डाळ आपण हरभऱ्याची डाळ असते ती पण पटकन शिजते, तशीच खीर शिजायला सुद्धा ह्या पाण्यानं, गोडं पाणी असेल तेवढं लवकर शिजते. त्याच्यावरती झाकण ठेवून उकळी येऊ दिली आणि उकळी आल्यानंतर तोपर्यंत खीर ना पाण्यात भिजत ठेवलेली होती, जोपर्यंत पाण्याला वगैरे उकळी येते तोपर्यंत 1 तास 2 तास भिजत ठेवली तरी अगोदर शिजते पटकन परत नंतर. तर खीर पूर्ण शिजवून घेतल्यानंतर इथं एका नारळाचं दूध काढले, वेलची पावडर, मीठ, सुंठ, बडीशेप पावडर, काही खोबरं खिसून घेतले, ड्रायफ्रूट, काजू बदाम ह्यामध्ये असं, आणि खोबऱ्याचे काप पण घेतलेले आहेत, खसखस चमच्याभर घेतलेले. तर हे सगळं तुपामध्ये असं तळून घेतलं जरासं आणि गूळ पाण्यामध्येच जरा विरघळवून घेतला, कारण गुळामध्ये खडं होतं. आणि नंतर ते म्हणजे जेवढा गूळ घालायचा आहे तेवढा पाण्यामध्येच विरघळून घेतला आणि हे तुपामध्ये तळलेलं म्हणजे खसखस चमच्याभर होती आणि काजू बदाम, खोबरं, ओलं खोबरं होतं ते खिसून पण टाकलं आणि असं बारीक कट करून पण टाकलं. हे सगळं मिक्स करून घेतलं आणि नारळाचं दूध काढलेलं होतं, तर अर्ध्या नारळाचं दूध काढलं होतं. नारळाचं दूध जर असं खिरीमध्ये घातलं ना ह्याची चव अजून वाढते. तुम्ही कधी घालत नसाल तर एकदा नक्कीच ह्या पद्धतीने करून बघा, छान होते. आणि नंतर हे गूळ गाळून घेतला आणि आता परत थोडंसं जाळं लावून मग अजून एक अर्धाभर तास परत अशीच आरावरती थोडासा जाळ लावला आणि त्याच्यावरती शिजवून घेतली. तर जशी शिजत जाईल तशी नंतर ते हळूहळू घट्ट होते. तर हा अर्धा काल म्हणजे खिरीचा व्हिडिओ आहे तो कालचा होता आणि आजचं परत संध्याकाळी आज बाजार भाजीपाला वगैरे निवडून ठेवलेला आहे, ते भरून ठेवायचा आहे. फ्रीज थोडासा साफ करायचा आहे, म्हणजे पूर्ण डीप नाही पण वरच्या वरच साफ करून बाजार भाजीपाला आणलेला आहे तो भरायचा आहे. तर अगोदर धार काढून घेतली. तर आता संध्याकाळच्या 6 वाजलेल्या होत्या आणि हा निवडून ठेवलेला भाजीपाला जो होता तो सगळा मग आता भरून घेतला. यामध्ये अगोदरचं काकडी आणि गाजरच शिल्लक होतं, त्यामुळे ह्यावेळी गाजर थोडंसं आणलं होतं, पहिलं शिल्लक आहे त्यामुळे.
भाज्या निवडून ठेवल्या की काय होतं नंतर खराब होत नाहीत. बऱ्याच वेळा ते निवडून करायचे हे ना त्या राहतात आणि खराब होऊन जातात. जर आपण आणलेल्या दिवशीच निवडून ठेवल्या तर मग आपल्याला हवं त्यावेळी त्या करता येतात. वाटाणा पण निवडून ठेवलाय. तर आता उन्हाळा चालू झाला आहे, त्यामुळं फळामध्ये कलिंगड, टरबूज जास्त प्रमाणात बाजारात पण येते सगळीकडं. व्हिनेगर आणलेलं होतं थोडंसं, जे की पनीर बनवायचं झालं तर लिंबू यूज करून पण कधी बनवते, आणि हे ना चीज बनवायचं झालं तर मात्र व्हिनेगरनं पटकन बनतं, लिंबानं पटकन बनत नाही. पोरांना पिझ्झा चपाती खायची असते, मग त्यावेळी मी ज्यावेळी हवं त्यावेळी तेवढं जेवढं लागायचं आहे तेवढं चीज बनवून घेते. असं ते महाग पडतं. आता दूध घरचं आहे, असं घरी बनवायला पण ते थोडंसंच होतं, पण घरचं दूध असेल तर मग ते परवडतं. तर ड्रायफ्रूट, काजू आणि बदाम आणलेलं होतं थोडंसं, ते पण एकत्र एकाच डब्यात ठेवते. असे एका साईडला काजू आणि एका साईडला बदाम राहतात, मग घ्यायच्या वेळी दोन दोन डबं उघडायची गरज पडत नाही. तर आता स्वयंपाक झालेला होता, भांडी आणि परत किचन कटा आवरून घ्यायचा आहे. आणि सकाळी पाण्यामध्ये मूग आणि हरभरे टाकलेलं होतं, जे की मोड आणण्यासाठी तर बांधून ठेवलं की आता ह्याला उद्या संध्याकाळपर्यंत हरभऱ्याला चांगले मोड येतात. हरभऱ्याला कसं मटकीला मूगला पटकन येतात, पण हरभऱ्याला मोड यायला थोडासा टाईम जातो. असं कापडात गुंडाळून हे ठेवून दिलं, ह्याच्यावरती झाकून ठेवलं की रात्रीपर्यंत मग चांगले मोड, म्हणजे उद्या संध्याकाळपर्यंत चांगले मोड येतात. आता हे पोरांचं खायचं. बिस्किटं रोज नाही देत, पण कधी तर असतं, म्हणजे मुलं म्हटल्यानंतर रोजच आहे ते जेवण खात नाहीत, काहीतरी वेगळं त्यांना पाहिजे असतं. ते सगळं त्यांचा खाऊ एका डब्यात भरून ठेवलं आहे आणि हे राहिलेला बाजार आहे तो बाजाराच्या डब्यात हे पण ठेवलं. आणि आता सगळं किचन आवरून झालेलं होतं, भांडी झालेले आहेत, दही लावायचं होतं शेवटी, तर दही लावून ठेवलं. थोडंसं दूध गरम, म्हणजे आपण बोट बुडवू शकतो इथपर्यंत दूध गरम करून त्यामध्ये लावलं की आता उन्हाळ्यात पटकन लागतं दही, आणि ते कपाटातच ठेवते मी. तर 8 वाजलेले आहेत बरोबर, ह्या वेळेला सगळं आवरून झालेलं आहे.
तर जेवण करून हे बाहेर बसलेले आहेत आणि जान्हवीच्या आजी आजोबासोबतच्या संध्याकाळच्या रोज इथं गप्पा चालू असतात. तिला बोलायला जास्त लागतं.
हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर असं होतं आजचं दिवसभराचं रुटीन. आता संध्याकाळची सगळी कामं झालेली आणि 8 वाजता बरोबर सगळी कामं आमची जेवणं वगैरे सगळ्यांची होते. तर उद्यासाठी इथे मी लसूण सोलून ठेवते. तर इथून पुढं निवांत असतात. तर थोडीफार जी काय राहिलेली असतात दिवसभराची एक्स्ट्राची कामं असतील ती मग मी संध्याकाळी एखादं करते ह्या वेळेत. आणि लसूण आता कसा ओला येतोय त्यामुळे हा सोलायला जरा टाइम जातो. तर श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.